पवार, दिशा सोशल मीडियाचे प्रमुख ऑपरेटर यांचा बर्थडे आहे आणि या विश्वशांती बुद्धविहारामध्ये त्यांचा बर्थडे बर्थडे हा आम्ही साजरा करत आहोत. त्याचप्रमाणे आमच्या पक्षाचे कार्यकर्ते राजेंद्र भाई तांबे आणि त्यांची पत्नी पूजा तांबे यांचा विवाह होऊन आता तीस वर्षामध्ये विवाहबद्धात ते पदार्पण केलेलं आहे. असा संयुक्त या कार्यक्रमानिमित्त मी सतीश कुमार साळुंके आणि परिवाराच्या वतीने या दोघांना दोन्ही कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देतो. आणि आता सुशांत पवार हे केक कापत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे. काप
कापा केक केक ते बघ केक ते बघ केक.
भाई.
हा, जा. इथं लवकर केक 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 ते बघ केक.
तू मोबाईल आणला?
हा, जा. हे बघ केक. जा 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 जा.
कापा कापा कापा.
केक कापा, केक कापा, कापा.
टोपी काढा ना.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday
Happy birthday dear Sushant Pawar. Happy birthday. ये भाई ये.
ए, तू नको आणू तिला हे करू.
अरे तिकडे जा
नको, त्या तुला सगळ्या बायका धावून येतील इकडच्या कुठल्या मांजऱ्याच्या.
ये. नाही ये.
ए, ह्या दोघी, ए, ह्या दोघी, हे असं झालंय.
ये इकडे या.
हा, हा. हा. हे, लहान आणि मोठी बहीण.
हा.
ए, नाही.
ये रे ये रे.
आणला.
जाऊ.
ती मॅच्युअर आहे.
हा, चालेल. तसेच मीनाक्षी अमोल जाधव विलकर यांचाही आज बर्थडे आहे.
इकडे या.
आम्ही समाज प्रबोधन आणि DISHA SOCIAL MEDIA तसेच या विश्वशांती बुद्ध विहारच्या वतीने त्यांना फार फार शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांची ही मूर्ती आहे ही कायम निरोगी राहावी ही बुद्धाचरणी प्रार्थना.
हो वहिनी.
बाजू आणा.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बर्थडे
हा, हा.
कधी आला?
या मोठी लवकर या. हो वहिनी या.
आता तुला पण ओवी ओवी नको तुला.
ये, ये, चला, ये, सर्वांना.
हा, ये, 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 ये.
हे बाबा, घ्या दोघांनी एक एक तुकडा कापून घ्या. ओलान जाणार नको, काय करू आणि लोकांना ओरडू नका. नाहीतर काय.
पोरान काय केलं बघू, पोरान काय केलं बघ, पोरान.
एवढा आहे.
घ्या, गडबड
एवढा मोठा.
चला.
सामाजिक असल्यामुळे ह्या असं होतं.
या, ये
मी येते ना, मी येते.
बाय बाय, पुढे
सामाजिक चांगलं.
या, या, या हो.
ये.
या.
करता येत नाही.
लग्नाचा बर्थडे आहे. किती?